मुंबईत धुलिवंदनाला कोळी बांधवांवर लाऊडस्पीकर डीजेसाठी बंदी का, असा सवाल आता आदित्य ठाकरे यांनी महायुती सरकारला केलाय. मराठी माणसांच्या सणाबाबत सरकारला आकस असल्याचं आदित्य ठाकरेंनी आरोप केलेत. निवडणुकीमध्ये हिंदुत्व राबवायचं आणि मराठी सणांवर बंधनं घालतात असं सुद्धा यावेळी आदित्य ठाकरे यांनी आता आरोप केलेत. महायुती सरकारवरती निशाणा साधलेला आहे. आदित्य ठाकरे यांनी एक्सवरती पोस्ट करत हे आरोप केले आहेत. आदित्य ठाकरे यांची एक्स पोस्ट नेमकी काय ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्र सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? आधीच आमच्या गणेश मंडळांना विविध नियमांमध्ये अडकवून आणि विसर्जनाचा प्रश्न प्रलंबित ठेवून छळलं जातं आणि आता कोळी बांधवांसाठीच नाही तर सर्व हिंदू धर्मियांसाठी महत्त्वाच्या असलेल्या होळी सणाच्या वेळी माईक आणि लाऊडस्पीकरचे नियम दाखवले जातात. माझ्या वरळी मतदारसंघातल्या कोळीवाड्यातल्या उत्सवावर विरजन घालण्याचं काम सुरू आहे असं सुद्धा आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. या सरकारला मराठी माणसांच्या सणांविषयी इतका आकस आहे? चुनावी हिंदुत्व राबवायचं आणि सत्तेत आल्यावर मात्र मराठी सणांवर बंधनं घालायची ही कसली नीती असा सवाल सुद्धा आदित्य ठाकरेंनी उपस्थित केला. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडलेत. निखिल, आदित्य ठाकरे यांनी महायुती सरकारला आता एक सवाल केलाय. मराठी सणांबाबत महायुती सरकारला आकस आहे असं आदित्य ठाकरे म्हणालेत, काय सविस्तर?
करण, पाहायचं झालं तर होळीच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम आहेत ते आयोजित केले जातात. तसेच ज्यावेळी होळी दहन केली जाते त्यावेळी देखील मोठ्या उत्साहात हा जल्लोषात कार्यक्रम साजरा केला जातो आणि हेच कार्यक्रम साजरा होत असताना मात्र मुंबईतील अनेक ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून डीजे न लावण्यासंदर्भातल्या नोटीस किंवा तोंडी अशा प्रकारच्या सूचना देत कारवाईचा इशारा आहे तो देण्यात आलेला आहे.